हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आज मी बनवणार आहे मस्त, आता थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीमध्ये आता बनवला जाणारा एकदम स्पेशल डिश गोड कोणती असते तर ती म्हणजे गाजराचा हलवा. तर चला आता मी आहे ना आज गाजराचा हलवा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आता 1 किलो गाजर घेतलेले आहे. तर त्यांचा आहे ना मी आता आहे ना असं धुवून किसून घेतलेले आहे, मस्त असं किस करून घेतलं आहे असं. आणि त्याच्यासाठी काजू, बदाम आणि थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. तर चला, आणि दूध पण घेते थोडंसं. तर सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला बिना तुपाचा गाजराचा हलवा बनवून दाखवणार आहे. तर मी खूप वेळेस असं केलेला आहे, तर म्हटलं चला तर तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करावा. चला सुरुवात करू रेसिपी. तर आता आहे ना मी काहीच टाकले नाही गाजर हलवामध्ये. तर बघा आता लोणी आहे माझ्याकडं, म्हणजे ही दुधाची साय आहे, तर आता तीच मी टाकणार आहे त्याच्यामध्ये तुपाऐवजी. तर हे बघा, तर चला आता टाकून घेते. तर आता आहे ना मी 2-3 चमचे जी मी तूप बनवण्यासाठी मलाई साचून ठेवते ना दुधावरची साय, तर तीच त्याच्यामध्ये ॲड केली आहे. आणि त्याच्यानंतर मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण त्या मलाईचं पण तूपच बनवतो, त्याच्यामुळे मग तूप टाकायची वरतून गरज नाही पडत. तर छान होतो अशा पद्धतीने पण गाजराचा हलवा. तर तूप बनवलेलं नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आहे ना मलाईच टाकू आपण गाजराच्या हलव्यात. तर खूप छान लागतो गाजराचा हलवा, तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरतून आहे ना नंतर दूध टाकायचं आहे.
शिजण्यासाठी. आणि झाकण ठेवून असं मस्त शिजून घ्यायचं आहे. जेवढा गाजराचा हलवा म्हणजे बनवायला सोपा आहे ना, तेवढी त्याची प्रोसेस थोडीशी अवघड आहे. कारण आधी गाजरं धुवून घ्या, परत त्याचे साल काढा, परत किसून घ्या. तर आजकाल तर खूपच असं म्हणजे गाजरं वगैरे किसण्यासाठी पण इतक्यात इन्स्टंट म्हणजे हलवा तयार होतो. कारण खूप असे मिक्सर वगैरे मस्त असे भेटतात नवीन नवीन, तर माझ्याकडे तर नव्हतं. तर असो आता साखर टाकून घेतली आहे. तर शिजल्यानंतर मी साखर टाकली आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये ना वेलची पूड आणि जे ड्रायफ्रूट्स असते ना ते टाकून घ्यायचे. तर कवळे गाजरं असल्यामुळे ना पटकन गाजराचा हलवा शिजून तयार झाला होता. तर बघू शकता तुम्ही किती छान मस्त कलर आलेला आहे आणि टेस्ट एकदम मस्त झाली होती. साखर तुमच्या आवडीने तुम्ही टाकू शकता, तर गोडच छान लागतो खरं गाजराचा हलवा. तर बघू शकता आता मस्त असं सर्व दूध आटलेलं आहे आणि वरतून मग मी आहे ना त्याच्यावरती ड्रायफ्रूट्स ॲड केले. तर जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट पण करा व्हिडिओ आवडला असेल तर. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, बाय.